खांद्यांसाठी आपण चांगले एक पूरक व्यायाम बघणार आहोत. त्यासाठी पायांमध्ये योग्य अंतर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर श्वास घेत दोन्ही हात खांद्याला समांतर, श्वास घेत पुन्हा हात वर डोक्यावर जातील. खांद्याएवढं अंतर ठेवायचं आहे आणि लक्ष द्यायचं आहे की तळवे परस्परांना विरोधात असतील, विरुद्ध दिशेने असतील आणि जेवढं शक्य असेल तेवढं शरीर आपलं वरती खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोड्या वेळ या स्थितीत थांबायचं आहे. नंतर पुन्हा श्वास सोडत आपले दोन्ही हात हळूवार खाली आणायचे आहेत. ही क्रिया मित्रांनो आपण पाच ते दहा वेळा करू शकतो. त्याच्यानंतर खांद्यांसाठी पुढचा एक सोपा व्यायाम आहे. पुन्हा दोन्ही हात श्वास घेत खांद्याच्या समांतर रेषेला आणायचे आहे. तळवे आपल्या खांद्यावर ठेवायचे. त्याच्यानंतर कोपर एकमेकांना जोडल्यानंतर हे कोपर पुढून अशा पद्धतीने मागे पूर्ण गोलाकार हात फिरवायचे आहेत. त्याच्यानंतर हीच क्रिया उलट दिशेने पूर्ण गोलाकार पुढे आल्यानंतर आपले कोपर एकमेकांना स्पर्श झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपण गोलाकार फिरवायचे आहे. मित्रांनो, या व्यायामाचा मी रोज सराव करा आणि असेच पुन्हा नवीन व्यायाम घेऊन तुमच्यासाठी मी येईल. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.